सर्वांना नमस्कार, आपलं सर्वांचं स्वागत आहे Indian Samarth Farmer YouTube चॅनलमध्ये. आज आपण VSIच्या सगळ्यात लोकप्रिय उत्पादनाबद्दल एका बोलणार आहे. ऑलरेडी आपण त्याच्याबद्दल व्हिडिओ बनवला आहे, पुन्हा एकदा आपण बनवतोय जरा, की हजारो लाखो शेतकऱ्यांनी त्याला वापरलं आहे. फक्त त्याचं काय झालं आहे की आम्ही ह्या वर्षी वापरलं, परत आम्हाला जरा वाटलं आम्ही परत वेगळं केलं. असं न करता सातत्यानं जर त्याचा वापर चांगला ठेवला तर आपल्याला त्याचा फायदा जास्त चांगला आहे. हे जे वसंत ऊर्जा उत्पादन आहे हे पूर्ण जैविक संजीवक आहे. हा पहिला मुद्दा. आपल्यामध्ये झालं काय की आपल्याला उत्पादन वाढवण्यासाठी आपण रासायनिककडे जास्त गेलो. आपल्याला काय झालं की ज्यावेळी आपण औषध मारतो त्यावेळी 5-5 6-6 7-7 कॉम्बिनेशन एकत्र केल्यानंतर आपल्याला त्याचे रिझल्ट जास्त चांगले वाटतात. पण त्याच ठिकाणी वसंत ऊर्जा हरितकीन हरियाली जरी एकत्र कॉम्बिनेशन केलं, 3 घटक जरी एकत्र केलं तर आपल्याला बाकीच्या बऱ्याच गोष्टी जरी कमी दिल्या तरी ते जास्त काम करून देत आहे. तर वसंत ऊर्जामध्ये येतं काय नक्की, तर वसंत ऊर्जामध्ये कायटिन घटक येतो, जो समुद्रातले जे प्राणी आहेत जसं की तुमचे माश्याचे खवले आहेत किंवा खेकडे आहेत, ह्याच्यापासून जो कायटिन काढलं जातं त्या कायटिनवर गामा किरणांचा मारा केला जातो. म्हणजे भाभा अणुसंशोधन केंद्र मुंबई आणि वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट यांच्या संयुक्त विद्यमानातून याची निर्मिती झाली. आपल्या जमिनीमध्ये काय झालं की जर म्हणजे सलग पिकामुळं आपली जमिनीची उत्पादकता कमी होत चालल्या, त्याच्यामध्ये क्षारपडपणा वाढत चालला आहे किंवा कंटिन्युटी तीच पिकं राहतात आपली, म्हणजे अदलून बदलून. जसं पहिल्या पद्धतीमध्ये काय राहतं की गेल्या 40 वर्षापूर्वी किंवा 20-30 वर्षा
Battery low. Shutting down.
तर 30-40 वर्षापूर्वी काय झालं होतं की आपल्याकडे जमिनीचं क्षेत्र कमी होतं, पण बाकीच्या पिकाला आपण हिसावा देत होतो. म्हणजे ह्या वेळेला ज्या क्षेत्रामध्ये आपण हरभरा केला आहे किंवा शाळू केला आहे अशा पिकामध्ये आपण त्या ठिकाणी ऊस लावू शकत होतो. आता काय झालं की सगळं क्षेत्र ओलिताखाली आलं आपलं. दुसरी गोष्ट, ऊस पिकाखाली सगळ्यात जास्त क्षेत्र महाराष्ट्रामध्ये आहे. म्हणजे हे काय झालं तर ऊसाचं शाश्वत उत्पन्न चालू झालं. भले दर कमी जास्त होईल किंवा काय होईल, उत्पन्न जरी कमी जास्त आलं तरी सुद्धा ते फायद्यात जाते. फक्त आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न घेतलं तरच ते जास्त फायद्यामध्ये जातं. एकदम कमी जर उत्पादन राहिलं तर आपल्याला ते जास्त फायद्यामध्ये ऊस शेती जात नाही. त्याच्यामुळं काय झालं की आपला खर्च वाढत गेला. आपण रासायनिक खतावर किंवा रासायनिक फवारण्यांच्यावर प्रचंड औषधावर खर्च करत जातो. तर हे कमी खर्चातलं उत्पादन आहे. ह्याचा जर बघितला खर्च तर एकरी 1 लिटर लागतं. त्यामुळे ह्याचा जो कायटिन घटक येतो आणि ह्या सगळ्या पिकांच्यासाठी उपयुक्त आहे. म्हणजे कुठल्या पिकाला चालत नाही असा माझ्या अनुभवानुसार तर आतापर्यंत मी बघितलं नाही. ह्याचा दुसरा फायदा असा राहतो की ज्या वेळेला आपल्या जमिनीमध्ये कुठला अजैविक ताण येतो, कुठला येतो तर पाणी जास्त पाऊस झाला तरी पण ताण येतो पिकावर, पाणी कमीच पडलं तरीही ताण येतो, थंडीचं प्रमाण अचानक वाढलं तरीसुद्धा त्याच्या पिकावर ताण येतो. तर हे ताण सहन करण्यासाठी सुद्धा एकदम चांगलं काम करतंय. ट्रेस एलिमेंटमध्ये, ट्रेसमध्ये जर बघितलं तर इतर औषधांचे जर खर्च पडले तर ते एकदम प्रचंड आहेत.
आणि एवढ्या खोलात जाऊन आपण त्याचं प्लॅनिंग करत नाही. पण वसंत ऊर्जा हे भाजीपाला पिकामध्ये सुद्धा चांगलं काम करत आहे. म्हणजे भाजीपाला पिकामध्ये ट्रेस लगेच जाणवून येतो, म्हणजे पाऊस जास्त झाला तर लगेच मुळं खाली थांबली जातात, म्हणजे ते समजून येतं. तसं ऊस पिकामध्ये जाणवून येत नाही. मग हे जर आपण बघितलं तर हे ऊस आहे, केळे आहे किंवा भाजीपाल्याची सगळी पिकं आहेत, फळबाग आहेत, ह्याच्यावर सुद्धा आपण चांगल्या पद्धतीनं वापर करू शकतो. लहान पीक असेल तर तुम्ही 5 ml न द्या, थोडंसं मोठं पीक असेल तर 7 ते 10 ml पर्यंत जरी प्रमाण तुम्ही दिलं पंपाला तरीसुद्धा ते चांगलं काम करून जातं आहे. कारण ताण जो पिकावर येतो तो आणि वाढीसाठी जर जैविक संजीवक आपण इतर संजीवकं जर बघितली, जसं की आपलं GA असेल, 6B असेल, IA असेल, सायटोकायनिन असेल, ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये फरक काय राहतो की ते रासायनिक संजीवक आहेत आणि 100% जैविक संजीवक आहे. त्याच्यामुळं आपल्याला ह्याच्यापासून साईड इफेक्ट्स कुठले जाणवणार नाहीत. जो काय होईल तो आपल्या पिकालाच फायदा होईल. किंवा त्याच्यामुळं आता जी पिकं आहेत, जसं ऊसासारखं पीक आहे तर त्याचा फुटव्याच्या अवस्थेला किंवा कांडीचं पेऱ्यातलं अंतर वाढायसाठी सुद्धा ते चांगलं काम करतं आहे. म्हणजे प्रोडक्ट एक आहे आणि त्याचे फायदे अनेक आहेत. त्यामुळं आपण वापर त्याचा फवारणीसाठी किंवा ड्रिपमध्ये देण्यासाठी सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने करू शकतो. वसंत ऊर्जावर माझा एक स्वतंत्र व्हिडिओ आहे, गेली 2 वर्षापूर्वी आम्ही तो बनवलेला होता. त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी मी डीपमध्ये सांगितल्या, ह्याच्यामध्ये काही जास्त डीपमध्ये सांगितलेलं नाही, तरी पण जी ठोकळ ठोकळ महत्त्वाची जी माहिती आहे तेवढी देण्याचा प्रयत्न मी ह्या व्हिडिओमध्ये केला आहे. तर त्याचा वापर आपण 100% करावा आणि ते आपल्याकडं अवेलेबल असतंय कायम, तुम्हाला ते मिळून जाईल. आणि फक्त ह्याचा एकच की ह्याला शक्यतो रासायनिकमध्ये देताना ते फुटण्याची शक्यता औषध प्रमाण जास्त राहतंय, त्याच्यामुळे त्याला तुम्ही जैविकमध्येच द्या. आणि जे रासायनिकमध्ये आपण देतो मायक्रो मल्टी मायक्रो जे देतो तर त्याच्यामध्ये तुम्ही कीटकनाशक बुरशीनाशक ही सुद्धा त्या पिकाला देऊ शकता, असं नाही की त्याच्यामधून देता येत नाहीत. पण हे ज्यावेळी आपण त्याच्यात देतो तर बऱ्याच वेळेला औषध फुटतंय, त्यामुळं आपण तशा पद्धतीने काळजी घेऊन त्या पिकाला कुठल्या अवस्थेला आपण मारतो हे थोडंसं बघून आपण तशा पद्धतीनं त्याचं नियोजन करावं. धन्यवाद.